नमस्कार मंडळी, तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आगाखान पॅलेसविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुणे शहरात वसलेले असं एक ठिकाण जिथे इतिहासाने आपले पावले ठेवले, जिथे राष्ट्रपित्यांनी आयुष्याचे काही महत्त्वाचे क्षण घालवले आणि जिथे अजूनही आपल्या त्यांच्या आठवणीचा सुगंध येतो, हे ठिकाण म्हणजे Aga Khan palace. Aga Khan palace बांधकाम एकोणीसशे ब्याण्णव साली सुलतान मोहम्मद शाह आगाखान तिसरे यांनी केले. त्यामागचा हेतू होता दुष्काळग्रस्त लोकांना रोजगार देणे. हे केवळ एक राजवाडा नाही तर सामाजिक बांधिलकीचे प्रतीक आहे. एकोणीसशे बेचाळीस साली भारत छोडो आंदोलनानंतर महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी आणि महादेवभाई देसाई यांना ब्रिटिशांनी इथे नजरकैद ठेवले. या राजवाड्यात कस्तुरबा गांधी आणि महादेवभाई देसाई यांचे निधन झाले. आजही त्यांची समाधी या पवित्र भूमीवर आहे. इथं आले की मन एका वेगळ्याच शांततेत हरवतं. युरोपियन स्थापत्यशैली, भव्य बागा आणि शिस्तबद्ध गॅलऱ्या पाहून प्रत्येकाला अभिमान वाटतो की असं ऐतिहासिक ठिकाण आपल्या पुण्यात आहे. राजवाड्याच्या भिंती आजही महात्मा गांधीचं जीवन, विचार आणि संघर्षाची साक्ष देत आहेत. प्रत्येक फोटो, प्रत्येक पत्र हे जणू बोलतंय, स्वातंत्र्य सहज मिळालं नाही. आजही हे ठिकाण रा गांधी राष्ट्रीय स्मारक म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक भारतीयाने एकदा तरी इथे भेट दिली पाहिजे. हे केवळ वास्तू नाही तर आपल्या इतिहासाची जिवंत साक्ष आहे. आगाखान पॅलेस पुण्याचा गौरव, भारताचा आत्मा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच इतिहासाच्या पाऊलखुणा जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.